आंब्यात कोणा कोण आंब्यात? अरे बाबा, आमचं म्हातारं की काय काय करताय हो? काय करताय हो तिकडे? हा काय? अरे माझ्या कर्म, काय या किती काढल्या ती इतकी तोरा? काय करायचं या म्हाताऱ्या? ओ ती कलमाचो आंबा तो, हे काय ती सुपर काढल्यात तोरा, काय करतले त्याचा विचारा तरी. काय करू आता? का म्हातारे काय सांगू सामान खय गेली ती? काय करू आता? सगळ्याची वाट लावून टाकले रे देवा. जिलाक सांगते आता, सांगल्याला कळणार ना, आता स्वतः बघून दे. बरी तोरा काढल्यात ती, ही काय अजून लहान असत, बरी मोठी जाऊक नको, उगीच काढून आपली इतकी वाट लायल्यान. काय सांगतलो, सोन्यासारख्या तोरांची वाट लायल्यान.
तोरा काढून गेलेलं आहे बाबूला ना त्याच्यासाठी.
इतकी तोरा हे काही.
अगं, अजून बाई या काय केलं, काय या उद्योग केला फुकटचं मग. अगं, उतर लवकर, ये खाली उतर लवकर. अगं उतर गो, अगं बाईली, तू लवकर उतर, खाली उतर आधी सुन बाईली.
का बाप मारता आता? अरे देवा, पडले रे देवा, कंबर गेली माझ्या. खेका बॉब मारते गो, शिरा बसवायच्या तोंडार ते झालो किलेस. चार आंबे काढले, तुझं काय बिघडला? तुझ्या काय बापाशी आणून लावल्यानंतर आंब्याचा झाड आमच्या पूर्वजांनी लावले आणि म्हणून चार आंबे खातो आम्ही, तरी ह्याच्या पोटात दुखता. त्या म्हाताऱ्याच्या आणि माझ्या पाठी नुसतो किलेस लावल्यान. काय करतलो आता ह्याचा कंटावर रे देवा, आमका जीव नकोसो झालो हा नुसतो ह्याच्या पुढे. काय करतो, येऊन दे बाबूक, सांगते आता, काय तर कर बाबा ह्याचा. तुझी बायल का आमका सुखान चार घास खाऊक देणार नाही. रोजचो किलेस कोण घेताला रोज किलेस? आमका कंटाळो इलो हा नुसतो हरणूक करता. रे देवा, कंबाडा गेला माझा. म्हाताऱ्यांनी बरा सूप बांधले आणि तुटलेला आता.
कितके आंबे काढून फुकट घालयले आणि बघल्यात मा म्हाताऱ्या. काय सांगतले आता? झिलाक काढले म्हणता, झील काय याचा करतलो, लोणचा करून खातलो आजी. वगीच काहीतरी कारणा करून फुकट घालायला. काय करतले आता? मीठ घालते आणि उन्हात सुकत घालतं, फुकट घालायचं आमच्या जीवाक लागता. आणि म्हातारी माझो बापूस काढता. हा, मी हिच्या काय कळीक होतं? फक्त सांगलं आंबे काढू नको. माझ्या बापाशी बघ जा थंयसर काय नंदनवन केल्यान. माझ्या बापाशीच्या नकाची सर नाही आहे हांका कोणाक. एकतर फसोन लग्न केल्यानी, मुंबईचो घो मुंबईचो घो, नोकरेक हा काय हा हय आणून टाकल्यान माका गावाक. ह्या आमका असला काय माहित हा? तरी आपलं मरा दे, जाऊन दे. माझो बापूस आपलो शांत स्वभावाचो, सांगता जाऊन दे गो चेडवा, जाऊन दे, आता झाला तर झाला, कर कर. त्यांचं जास्तच चढला. किती घबरावाचा मी सहन करूचा? आता मी घबरावाचंही नाही. माझो बापूस काढता, माझ्या बापाशी काय यांचं खाऊ का यांचो? पण मी रडणार ना या नाही म्हातारे रडाक लागले ना, तसं नाव काढूचं ना. सावंतवाडीचा पोरग्या होय मी, सावंतवाडीचा. एक बरोबर म्हातारीक बघा आता तुमका करते, वाडकाराचा चेडू होय मी. तर नाही शिकवले ना, नाही तिका बापूस आटयले ना, तर नावच बदलून टाकीन वाडकाराचा. सावंतवाडीसून का असाच इलो होय नाही मी. दाखवते म्हातारी कशात काय आणि फाटक्यात पाय. धड याक सूप ह्यांच्याकडे नाही, ताच शिवान शिवान वापरतं आणि आमका सांगतं. आणि म्हातारी का स्वतः हिरोईन समजता. शिडी लावून झाडार चढली त्या आंब्याच्या, पायात चप्पल हा ती पण शुद्धी नाही तिका. बाई चप्पल काढून चढते म्हणान, हे काय तिका जोर हा तो बघा. चढली आणि पडली आणि हिचा हात पाय मोडलो ना तर कोण बघतला हिका? मग लोक माका नावा ठेवतली, या सुनेन बघला ना, म्हातारी ते झाडार चढली, काय तिका आंब्याला हावरी नुसती. आंबे काय बाई मोठे झालेत ते पिकत घालूक चढलं. काय सांगतलं, ती पडली आणि माका बोब मारता माझ्या नावान. तिच्या कर्माने तिका शिक्षा मिळाली. बघलं, माझो बापूस काढला, देवान तिका शिक्षा दिली. काय सांगतलं? माका उद्योग करू हो. तिका काय आता झोपली, कंबार दुखता कंबार दुखता करून. परत वाईट टाकले, मीठ बरं लागा होय ना.